सिलवासा येथे खुनाच्या गुन्ह्यातील सहा आरोपींना अटक, नाशिक पोलिसांची मोठी कारवाई. नाशिक शहर पोलिसांनी दिनांक एकोणवीस जून रोजी सिलवासा येथे एका खुनाच्या गुन्ह्यातील सहा आरोपींना अटक करत मोठी कारवाई केली आहे. नाशिक शहर गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी वाहन क्रमांक डी एन शून्य नऊ एल पंचवीस अठ्याहत्तर क्रमांकाच्या एका इको स्पोर्ट गाडीला थांबवून गाडीतील सहा संशयितांना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये आनंद शेषनाथ सेठ वय सत्तावीस, संतोष अजय जाधव वय छत्तीस, मिलेश उर्फ मोदू अमृतभाई हलपती वय बत्तीस, प्रेम शरद रामपूरकर वय एकोणतीस, कौशल अरविंद आचार्य वय चौतीस, मोदीकुमार सुमित पासवान वय चौतीस, ओमप्रकाश सिंग वय सदतीस आणि जगनकुमार पटेल वय पंचेचाळीस यांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी सिलवासा, दादरा नगर हवेली आणि गुजरात येथील रहिवासी आहेत. हे सहाही संशयित दिनांक सतरा जून रोजी अंमली फवारा सेलवास येथून कुणाल उर्फ जानकी प्रसाद याचा खून करून फरार असल्याचे निष्पन्न झाल्याचे पोलिसांकडून माहिती देण्यात आली आहे. सदर कामगिरी नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने बजावली. पुढील कारवाईसाठी आरोपींना सेलवास पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.